बॅटिंगमध्ये प्रथमेशने चांगला खेळ केलाय, तो खेळाडू आपल्याला गोलंदाजी करताना या मॅच मध्ये पाहायला मिळतो आहे. कारण बेस्ट प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचा किताब जिंकायचा असेल तर आतापर्यंत जो फॉर्म आहे तो फॉर्म कंटिन्यू ठेवावा लागेल, तो म्हणजेच प्रथमेशला. दुसऱ्या क्रमांकावरती एक पॉईंटचा डिफरन्स जरूर आहे, पण सर्व गोष्टी कॅल्क्युलेट केल्या जातील जरूर शेवटच्या क्षणापर्यंत. मोठी मॅच आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकावरती असणाऱ्या दोन्ही संघामध्ये. हो हो हो, काय केले पहा, बॉल चांगला अडवला, त्यानंतर असू द्या, दोन धावा जरूर संघासाठी वाचलेल्या आहेत, कारण चार धावा गेल्या असता तिथे चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. बॉलला आतमध्ये फेकून दिलं आणि दोन धावा धावफलकावरती अडवताना पाहायला मिळतील. चार धावा धावफलकावरती, दोन बॉलच्या समाप्तीनंतर. चला जास्तीचा वेळ वापरू नका प्लीज. पुन्हा एकदा पहा, थोडासा आवाक्याच्या बाहेरचा बॉल, आउटसाइड the leg spin बॉलला टाकले गेले पंचांच्या माध्यमातून निर्णय येईल. It is a white ball. हो हो हो, काय फटका, मोठा आघात झालाय. यस, क्षेत्ररक्षण ही तितकंच सुंदर पाहायला मिळालंय. जितका फटका सुंदर होता ना तितकं क्षेत्ररक्षणही सुंदर पाहायला मिळालं. सहा धावा धाव फलकावरती, तीन बॉलचा खेळ समाप्त झाला. राहिले बॉल अजूनही तीन. तीन बॉल मध्ये किती धावा बनवल्या जातील? कारण भूषण यादव यांचा विचार केला तर पाठीमागल्या पर्वाचा बेस्ट बॅट्समन ऑफ the टुर्नामेंटचा किताब या खेळाडूने जिंकला आणि तोच फॉर्म या खेळाडूने या स्पर्धेमध्ये सुद्धा ठेवलेला आतापर्यंत पाहायला मिळतो. पुन्हा एकदा पहा शेवटच्या क्षणी आणि फलंदाज यस थर्ड अंपायर रेफर केला गेला. जरूर चेक केलं जाईल. भूषण बाद झाला तर जरूर एक मोठी विकेट Divyanshi Super Kings या टीमला मारावी म्हणावी लागेल. आणि जर भूषण जर not out असेल तर नक्कीच एक सिंगल धाव जरूर कंप्लीट होईल. जरूर चेक केलं जाईल. भूषण बाद आहे की भूषण सुरक्षित क्रीज मध्ये पोहोचतोय. थोडासा वेळ घेतला जाईल. डीजे दत्तक वाजू द्या. नक्कीच दत्तक असेल ती म्हणजेच.
षटक पाहतोय, साइड आर्म ऍक्शन मध्ये गोलंदाजी पाहायला मिळते ऋषीच्या माध्यमातून. आणि खरं तर क्रिकेटमध्ये साइड आर्म ऍक्शन नेहमी मलिंगाला आपण ओळखतो, प्रदीप मलिंगा टेनिस क्रिकेटमध्ये पाहतो. अलीकडच्या काळामध्ये कराड टेनिस क्रिकेटमध्ये खरं तर साजन इंडिव्हिज्युअल म्हणून हाही खेळाडू याच ऍक्शन मध्ये गोलंदाजी करतो. असे अनेक गोल. त्यानंतर महेश पथिराना हा श्रीलंकेचा गोलंदाज, या गोलंदाजाची साइड आर्म ऍक्शन आहे आणि साइड आर्म ऍक्शन फलंदाजाला ओळखणं तितकं सोपं नाहीये. पडल्यानंतर बॉल अगदी वेगाने जातो, थोडीशी साइड आर्म ऍक्शन मध्ये बॅट्समनला बॉल ओळखण्यामध्ये थोडासा जास्तीचा वेळ लागतो आणि तेच इथे पाहायला मिळतं. जास्तीचा बॉल समजत नाहीये बॅट्समन आणि बॉल डॉट आपल्याला पाहायला मिळतं. येस, चांगलं क्रिकेट पाहायला मिळतंय, sensible cricket, presence of mind खूप चांगला, बॉटम हँडचा चांगला वापर केला गेला आणि एका धावेने धावफलक पुढे जाऊन पोहोचतोय. जास्तीचा फरक धावफलकावरती पडत नाही, पण ज्या व्हॅल्युएबल्स धावा आहेत ना त्या धावफलकावरती जरूर पाहायला मिळतात. तेरा धावा धावफलकावरती. फटका सुंदर आहे, टॅप केला आहे, त्यानंतर फलंदाज सुरक्षित क्रीज मध्ये पोहोचलाय का चेक केलं जाईल जरूर. अगदी वेगाने क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचले होते. त्यानंतर ऋषीने चांगलं काम केलं, यष्टांच्या पाठीमागे अगदी बॉलला लगेच कलेक्ट केलं, त्यानंतर लगेच थ्रो, त्यानंतर लगेच स्टंप वरती हिट सुद्धा केलं. चेक केलं जाईल. आपण ऍडव्हर्टाईज पाहतोय नॅचरल अगदी कोल्ड्रिंकची आपल्याला ऍडव्हर्टायझिंग पाहायला मिळते. खरं तर अल्फा एट यांच्या माध्यमातून कोल्ड्रिंक्स आपल्याला या स्पर्धेसाठी दिलेले जरूर नाहीये, पण ऍडव्हर्टायझिंग जरूर दिलेली आहे. या स्पर्धेला टायटल स्पॉन्सर्स आहेत, अनेक स्पॉन्सर्स आपल्याला या स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळतात. खरं तर चायना सिटी, त्यानंतर वाक्षे टूर्स अँड ट्रॅव्हल्स, त्यानंतर Rutuja enterprises, Raju electrical and works, colour eyewears, त्यानंतर ओमकार डी पी सर्व्हिसेस, त्यानंतर Matoshri multi speciality hospital, genius educational academy, त्यानंतर अंतरा ट्युटोरियल्स, किंग चॉईस, त्यानंतर अनेक sponsor H G real estate, home solutions, Atharva dental clinic, त्यानंतर H G S private limited, त्यानंतर Tag events and H tag events and entertainment, get that format the rest असे अनेक स्पॉन्सर्स या स्पर्धेसाठी मिळतात. Riddhi campus institute, mister Moti Mauli washing centre, त्यानंतर मार्केट बाईट्स, त्यानंतर थंडर आयटेम्स आणि असे अनेक स्पॉन्सर्स आपल्याला, ग्रॅज्युएट पानवाला, वाक्षय टूर्स अँड ट्रॅव्हल्स असे अनेक स्पॉन्सर्स या स्पर्धेसाठी पाहायला मिळतात. चौदा धावा धावफलकावरती, शेवटचा बॉल. येस, खुन्नस पहा, खुन्नस. अगदी एकमेकांना पहिल्यांदा चेहऱ्यावरती थोडासा राग दिसत होता, त्यानंतर चेहऱ्यावरती स्माईल, म्हणजे मैत्री आहे, मैत्रीमध्ये प्रेम सुद्धा आहे आणि प्रेम दाखवलं गेलं इथे दोघांवरचं. खरं तर इथे ॲशेस क्रिकेट चाललंय असं वाटतंय, कारण जेव्हा आपण बॉर्डर गावस्कर अशी मॅच पाहतो, बॉर्डर गावस्कर मॅच पाहतो तेव्हा अशा क्रिकेटच्या खुन्नस पाहायला मिळतात आणि तशी खुन्नस या मैदानावरती पाहायला मिळते. अगदी चांगलं क्रिकेट जरूर प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे आणि प्रेक्षक सुद्धा याचा आनंद घेताना पाहायला मिळतात. ओ हो हो हो, जरूर सेलिब्रेशन चांगलं होईल का? यस, फलंदाजाने बीट केलंय, चांगलं उत्तर दिले गोलंदाज ऋषीच्या माध्यमातून आणि हेच आहे कौशल्य, कौशल्य दाखवले त्याने, फलंदाज दाखव दाखवले त्यांना पाहायला मिळतोय. आणखीन एक धक्का बसतोय टीम Gatha Indians टीमला. चौदा धावसंख्येवरती धक्का क्रमांक बसलाय तो म्हणजेच दुसरा चौदा धावांवरती. चला ताबडतोब चला. अलीकडच्या काळामध्ये अनेक गोष्टी नियमांमध्ये बांधल्या जातात. अलीकडच्या काळामध्ये पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा खेळ, लाल मातीचा खेळ, त्यानंतर शेतकऱ्यांचा खेळ, बैल गाडीचा खेळ, अनेकांना गोडी लावणारा खेळ आणि अलीकडच्या काळामध्ये पाहायला गेलं तर अनेक बैल आपल्या नावाचा दबदबा बैलगाडी क्षेत्रामध्ये करताना पाहायला मिळतात. चटणी भाकरीचा हिंद केसरी पैलवान, घरनिकीचा राजा नव्याण्णव पन्नास आहे खरं तर बैलगाडी क्षेत्रामध्ये आपलं नाव गाजवतोय. त्यानंतर बिनजोडचा बादशाह मथुर, त्यानंतर सोनारपाड्याचा सोन्या पन्नास पन्नास, अशा अनेक गोष्टी आहेत. अनेक बैल आपल्याला बैलगाडी क्षेत्रामध्ये आपल्याला नाव करताना पाहायला मिळतात. त्यानंतर खरं तर गोमाता संरक्षण म्हणजे आपली गाय वाचली पाहिजे. म्हटलं जातं ना, दारात गाय आणि घरात आई ही असणं खूप महत्वाचं आहे. असा संदेश आपल्याला गोमातेच्या माध्यमातून दिला जातो. अनेक ठिकाणी बैलगाडीच्या क्षेत्रांचं आयोजन होताना पाहायला मिळतं आणि धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पहिल्याच बॉलवरती दोन धावा प्रथमेशच्या माध्यमातून पाहायला मिळतात.
पुन्हा एकदा रिव्हर्स स्वीप, हो हो, चांगला फटका पाहायला मिळतो. लगा तो आवाज नाही तो बरबाद असा हा फटका पाहायला मिळतो. एका धावेने धावफलकावरती धाव ऍड होताना पाहायला मिळते. तीन धावा धावफलकावरती. प्रथमेश चांगली बॅटिंग पाहायला मिळते. सेन्सिबल क्रिकेट. पुन्हा एकदा चांगला फटका, फॉलिंग स्वीप, इम्प्रोव्हायझिंग स्ट्रोक. फटक्यामध्ये ताकद आहे, नजाकत होती, जास्त एफर्ट्स नाहीत म्हणून म्हणलं जातं ना, शॉट में नहीं है दम, रन मिलेंगे कम. इथे धावा मिळतील कमी. एकच धाव धावफलकावरती ऍड होताना पाहायला मिळेल. नऊ बॉल, अजूनही अकरा धावांची गरज. तीन बॉलचा खेळ समाप्त झाला. एक मोठा मोठा फटका जरूर खेळावा लागेल. हो हो हो, एक चूक, एक चूक आणि फलंदाज यष्टीचीत बाद होतोय. गरज होती का? खर तर जबाबदारीचं क्रिकेट इथे खेळला नाही आहे. कॅलिबर जरूर होतं या खेळाडूचं, पण कॅलिबरला कुठेतरी विसरलेला खेळाडू पाहायला मिळतोय. खरं तर संयमाचं क्रिकेट पाहायला मिळत होतं, संयम कुठेतरी ढासळला आणि फलंदाज बॅक टू डगआउट होताना पाहायला मिळतो. हॅलो हॅलो, चला पुढील मॅचचा टॉस राहुल बुधे. पुढील मॅच कोणाची लगेच आपण टॉस करून घ्या, जास्तीचा वेळ वापरू नका. सत्यम, राहुल किंवा आयोजन कमिटीचा मनोज दादा, आपण सुद्धा चेक करू शकता.
हॅलो हॅलो, पुढच्या टॉससाठी Krishna Kings versus Ojal Titans यांनी टॉस बॉक्सवरती यावं. सचिन त्रिमुखे टॉस घेतील त्यांचे.
चला टॉस करून घ्या लगेच, जास्तीचा वेळ वापरू नका, कारण आपण वेळ कव्हर करत चाललो.
सचिन त्रिमुखे टॉस करून घ्यावं लवकरात लवकर.
खरं तर सगळ्यात सत्रामध्ये वेळेमध्ये मॅचेस कंप्लीट होताना पाहायला मिळतात आणि तेच सहकार्य खरं तर प्रत्येक टीमचं मिळणं महत्त्वपूर्ण आहे. चांगला फटका ऑन साईडला आणि एका धावेने धावफलक पुढे जाऊन पोहोचतोय.
ओझर टायटन्स कृपया आपण आपला प्लेअर टॉस बॉक्समध्ये पाठवायचा आहे. तसंच
सात बॉल, अजूनही नऊ धावांची गरज आहे.
कृष्णा किंग्स यांनी आपल्या टॉस बॉक्समध्ये यायचे लवकर.
पुन्हा एकदा ऑन साईडला टार्गेट केला, एकाच धावेने धावफलक पुढे जाऊन पोहोचेल. षटक समाप्तीचा इशारा पाहायला मिळेल का? यस, एक बॉल बाकी आहे अजून. धावा धावफलकावरती पाहायला मिळतील त्या म्हणजेच सात धावा. चांगला फटका, ओ खराब फेकी आणि फलंदाज बाद. मलाही नको तुलाही नको, दिला दुसऱ्या संघाला आणि फलंदाज बाद होताना पाहायला मिळतोय.
चला चला लवकर टॉस कंप्लीट करून घ्यायचं आहे.
ओझर टायटन्स टॉस जिंकलेले आहे. चला, त्यांनी त्यांचा निर्णय कळवायचा आहे.
निर्णयासाठी जास्तीचा वेळ देऊ नका. स्टेजवरती आला संघनायकाला तिथेच निर्णय घ्या, कारण संघनायक आहात, जबाबदार व्यक्ती आहात, तुम्हाला जबाबदारीचा उत्तर तिथेच द्यावं लागेल. कारण अलीकडच्या काळामध्ये आपल्या टेनिस क्रिकेटला एक चांगली उंची निर्माण करून द्यायची असेल तर ओ हो हो खराब क्षेत्ररक्षण झालंय आणि एकाने नाही दुसऱ्याने सुद्धा परत चूक केली आणि बॉल सीमा पार होताना पाहायला मिळतोय. नवाबने चांगली बॅटिंग केली आहे. नवाब खर तर कालच्या दिवसामध्ये या खेळाडूला उपस्थित नव्हता, पण नवाबने पहिल्या बॉलवरती नवाबी चौकार पाहायला मिळाला. चार धावा धावफलकावरती, पाच बॉल, अजूनही चार धावांची गरज. Gatha Indians तीन. बॉल चांगला, बॉल चांगला आहे, कमबॅक झालाय जरूर. कमबॅक is better than set back. एका धावेने धावफलक पुढे जाणार नाही. डॉट बॉलची सांगता पाहायला म्हणजे चार बॉल, अजूनही चार धावांची गरज. एक डॉट जरूर टाकावं लागेल Gatha Indians टीमला. फटका चांगला आणि बॉलही चांगला अडवला गेला. एका धावेने धावफलक वीस ला प्रोडक्शन होतं. तीन बॉल तीन धावांची गरज. कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं दहा धावा डिपेंड झाल्या होता. आता इथे किती धावा डिपेंड केल्या जातील? तीन बॉल, अजूनही तीन धावांची गरज आहे.
ओझर टायटन्स यांनी बॅटिंग घेतलेली आहे. तसेच त्याच्यानंतर पनवेल कॅपिटल रियान रियान रियान्स चॅलेंजर.
तीन बॉल तीन धावांची अजूनही गरज आहे. चांगला बॉल पाहायला मिळतोय, पण पाहायला गेलं तर यष्टीच्या पाठीमागे थोडीशी चूक होताना पाहायला मिळते आणि एका धावेने धावफलक पुढे जाऊन पोहोचतोय. एक धाव सुद्धा इथे महत्वपूर्ण, खरं तर रियांश चॅलेंजर या टीमला एका धावेचं महत्व विचारावं लागेल. हो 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 अप्रतिम चूक, क्विक रिप्लाय पाहायला मिळतोय. एका धावेने धावफलक पुढे आणि धावफलकावरती धाव पाहायला मिळते ती म्हणजेच पंधरा धावा. एक बॉल एका धावेची गरज. What a match. तिसऱ्या दिवसातील पैसा वसूल मॅच पाहायला मिळेल का? एक बॉल एका धावेची गरज आणि क्षेत्ररक्षण चांगलं सजवलंय. पहिल्यांदाच या स्पर्धेमध्ये आम्ही स्लीपला एक क्षेत्ररक्षक पाहतोय. सर जास्तीचा वेळ वापरू नका. Gatha Indians टीम चांगलं क्षेत्ररक्षण लावलेलं पाहायला मिळालं.